Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मागील वर्षाच्या खरीप आणि रब्बी हंगामात पावसाने निराशा केल्याने राज्यात शासनाकडून दुष्काळ जाहीर केल्याने राज्यात शासनाकडून दुष्काळ परिस्थितीच्या उपाययोजना जाहीर केल्या गेल्या. खरीप व रब्बी हंगामातील उत्पन्न शेतकऱ्यांना घेता आलं नाही, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामात लागवडीसाठी बियाणं व खतं मोफत उपलब्ध करून द्यावे. तसेच सध्या शेतकरी वर्ग आर्थिक संकटात आला असून पिकवलेल्या कांदा, टोमॅटोला योग्य दर मिळत नाही, त्यामुळे आर्थिक संकट वाढलं आहे. जून 2024मध्ये आता पेरण्या सुरू होतीलच, तेव्हा ते पेरणीपूर्वी मोफत खतं व बियाणे उपलब्ध करून सहकार्य करावे. तसेच खत पण बांधावर उपलब्ध करून द्यावे. बियाणे विक्रेते जर लिकेज किंवा बोगस बियाणे विकताना आढळून आले तर बियाणे कायदा 9 सप्टेंबर 1972 नुसार फक्त 500 रुपये दंड करण्याची तरतूद आहे. त्यात दुरुस्ती करावी. असे 500 रुपये दंड दररोज भरण्याची तयारी कृषी सेवा केंद्र चालकांची आहे. म्हणून शेतकऱ्यांची फसवणूक अटळ आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांना लागणारे बियाणे आणि मोफत वाटप करावे किंवा आपल्या कृषी सहाय्यक अधिकारी मार्फत पुरवठा करावा. जर बोगस बियाणे पुरवठा होऊन शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याने उत्पन्न मिळालं नाही म्हणून जर शेतकऱ्यांनी ऑगस्ट ते डिसेंबर या कालावधीत आत्महत्या केल्या तर सर्वस्वी आपण जबाबदार राहाल. म्हणून शेतकरी हिताचा निर्णय घेऊन सहकार्य करावे, अशी मागणी आदिवासी महासंघाचे जिल्हाध्यक्ष आकाश साळुंके यांनी राज्याचे कृषी मंत्री यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा.
नमस्कार, मी आकाश साळुंके. गेल्या वर्षी बागलाण तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती जाहीर झाल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. गेल्या वर्षामध्ये समाधानकारक पाऊस नसल्याने शेतकऱ्यांची पिकं ही होरपळून गेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना पुरेसा असा लाभ मिळाला नव्हता किंवा पुरेसे असे त्यांचे पिकाला चांगल्या प्रकारे भाव मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे मका, त्याप्रमाणे कांदा, टोमॅटो यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अंगी निराशाच आलेली होती. त्यामुळे बागलाण तालुक्यामध्ये माझ्या शेतकरी बांधवांसाठी शासनाने तसेच कृषी मंत्री महोदय धनंजय मुंडे यांनी मोफत बी बियाण्यांचे वाटप करावे, अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.